नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सकाळची ताजी अपडेट आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहे. तर मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तर या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघा. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, मार्केट आहे वाशी मार्केट. तर आवक आहे आठ हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची. तर कांदा आहे नवीन. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे मुंबई बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मुंबईमध्ये तेराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मिडियम का मीडियम कांद्यांना पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला अठराशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर हे होते मुंबईचे आजचे कांदा बाजार भाव. भेटूया नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत नमस्कार.